आज आपण झटपट तयार होणारी शेवभाजी बनवणार आहोत. ही शेवभाजी बनविण्यासाठी आपण कोणतंही खास वाटण बनवत नाही, अगदी झटपट ही भाजी तयार होते. चवीला तर भन्नाट अशी ही शेवभाजी लागते. भाजीला काही नसेल तर या पद्धतीने तुम्ही शेवभाजी नक्की बनवू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला कढईमध्ये आपण दोन चमचे तेल टाकून गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकून तडतडून घ्यायचे. मोहरी व्यवस्थित तडतडून घ्यायचे म्हणजे भाजीला फोडणी व्यवस्थित बसते. मोहरी व्यवस्थित तडतडली की गॅसची फ्लेम स्लो करून घ्यायचे म्हणजे इतर मसाले करपणार नाहीत. पाव चमचा जिरे टाकून तडतडून घ्यायचे. आता त्यामध्ये एक चमचा ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे आणि अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. इथे मी मीडियम साईजमधले दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा देखील आपण हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे, अगदीच फ्राय करायचा नाही. बघा, कांदा देखील आपण व्यवस्थित परतवून घेतलाय. आता यामध्ये काही मसाले ॲड करून घेऊयात. एक चमचा लाल तिखट, लाल तिखट वापरताना तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमच्याला देखील थोडीशी कमी हळद टाकून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ टाकून हा सर्व मसाला आपण काही सेकंद परतवून घ्यायचे. टोमॅटो टाकण्यापूर्वीच आपण हा मसाला टाकून घेतल्यामुळे, लाल तिखट टाकून घेतल्यामुळे भाजीला रंग छान येतो आणि तर्री देखील व्यवस्थित येते. आता आपण काही सेकंद मसाला परतवून घेतलाय. आता यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकून घ्यायची आहे. टोमॅटो मी मिक्सरला फिरून त्याची प्युरी बनवून घेतलेली होती. टोमॅटोच्या प्युरीमधला देखील कच्चापणा दूर होईपर्यंत आपण सर्व मसाले व टोमॅटोची प्युरी व्यवस्थित परतवून घ्यायचे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाला परतवून घ्यायचे. शेवभाजीमध्ये तिखट वापरत असताना तुम्ही लाल तिखटच वापरा, गावठी मसाला वापरू नका. आपण जे साठवणीचा वर्षभराचा जो काळं तिखट असतं ते वापरायचं नाही. घरगुती काळं तिखट वापरलं तर जर आपल्याला जे ढाबा स्टाईल चव पाहिजे असते ती येत नाही, त्यामुळे शक्यतो मिरची पावडरच वापरा, म्हणजे अगदी ढाबा स्टाईल, हॉटेल स्टाईल आपली शेवभाजी तयार होते. बघा, मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण मसाला परतवून घेतलाय. आता यामध्ये आपण दोन वाटी आपण गरम पाणी ओतून घ्यायचंय. पाणी वापरताना नेहमी कोमट पाणी वापरायचं आहे, ज्यामुळे भाजीला तर्री खूप छान येते. थंड जर पाणी वापरलं तर भाजीला तर्री छान येत नाही, त्यामुळे शक्यतो कोणतीही ग्रेव्हीची भाजी बनवत असताना त्यामध्ये कोमटच पाणी वापरायचं आहे. इथे मी बघा जास्त पातळ भाजी बनवत नाही, थोडीशी दाटसर अशी शेवभाजी बनवत असल्यामुळे दोनच वाटी पाणी वापरले. तुम्हाला जर रस्सा जास्त हवा असेल तर यामध्ये अजून पाणी वापरू शकता. यावरती झाकण ठेवून आता भाजीला आपण खळखळून अशी उकळी काढून घ्यायची आहे. इथे मी भाजीला खळखळून उकळी काढून घेतले. बघा, मस्त ग्रेव्ही तयार झाली. आता यामध्ये आपण विकतची जी शेवभाजीची शेव मिळते ती यामध्ये टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचे. यामध्ये भरपूर सारी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर देखील टाकून घ्यायची. फोडणीमध्ये देखील तुम्ही कोथिंबीर वापरू शकता.
बघा, शेव टाकल्यानंतर जास्त वेळ आपण ही भाजी उकळवून घ्यायची नाही, एकदा मिक्स करून घ्यायचे आणि गॅस लगेच बंद करून घ्यायचे, कारण जो आपण हा रस्सा बनवलेला आहे तो शेव पटकन ऑब्झर्व करून घेते, त्यामुळे भाजी पटकन दाटसर होते. त्यामुळे जास्त वेळ ही भाजी उकळवून घ्यायची नाही, कारण ऑलरेडी शेव आपली फ्राय झालेली असते, त्यामुळे जास्त वेळ शिजवण्याची गरज नाही. कोणतीही ग्रेव्ही न वापरता झटपट तयार होणारी आपली शेवभाजी तयार झालेली आहे. चवीला भन्नाट अशी लागते. ही शेवभाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, नानसोबत खाऊ शकता. चवीला भन्नाट अशी लागते. ही शेवभाजी एकदा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.